नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर खतांच्या नवीन किमती जाहीर, सरकारकडून मिळणार साठ टक्के अनुदान, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता खताच्या या नवीन किमती काय आहेत व सरकारकडून कशा पद्धतीने साठ टक्के अनुदान मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, खताच्या नवीन किमती जाहीर, सरकारकडून मिळणार साठ टक्के अनुदान. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. New price of fertilizers. यंदाच्या खरीप हंगामासाठी खते आणि बियाणे खरेदीचा मोसम सुरू झाला आहे. अनेक शेतकरी आपल्या पिकांसाठी लागणाऱ्या खतांची खरेदी करीत आहेत. अशा वेळी खतांच्या किमती, त्यावरील सबसिडी आणि शेतकऱ्यांना मिळणारी सवलत या संबंधीची माहिती असणे महत्त्वाचे ठरते. बघा, नवीन खते दर आणि सबसिडी काय आहे माहिती. यावर्षी केंद्र सरकारने युरिया खतावर दिली जाणारी सबसिडी वाढवून ती दोन हजार पाचशे एक रुपये प्रति मेट्रिक टन केली आहे. म्हणजेच पंचेचाळीस किलो वजनाच्या युरिया खताच्या एका बॅगला दोनशे सहासष्ट रुपयाची सबसिडी मिळणार आहे. शेतकऱ्यांना हा खत घरपोच मिळण्यासाठी त्यांनी कृषी विभागाकडे अर्ज करणे आवश्यक आहे. बघा, डी ए पी खताचा दर काय आहे. रासायनिक डी ए पी अठरा सेहेचाळीस शून्य खताचा दर सध्या एक हजार तीनशे पन्नास रुपये प्रति बॅग असा आहे. यावर कोणतीही सबसिडी नाही. एम ओ पी खताचा दर काय आहे बघा, M O P zero zero साठ खताचा दर सध्या एक हजार सातशे पंचावन्न ते सतराशे रुपयादरम्यान आहे. हा दर प्रादेशिक स्तरावर थोडा बदलू शकतो. बघा, या ठिकाणी एन पी एस म्हणजे एन पी एस खताचा जो दर आहे तो बघा किती आहे, चोवीस चोवीस झिरो म्हणजे खताचा दर हे सध्या पंधराशे ते सतराशे रुपयापर्यंत आहे. या खताच्या बॅगची किंमत ही निर्मितीनुसार बदलते. बघा, सर्वाधिक विक्री होणारा खत कोणता आहे बघा, दहा सव्वीस सव्वीस हा सर्वाधिक विक्री होणारा रासायनिक खत असून त्याचा दर हे सध्या एक हजार चारशे सत्तर रुपये प्रति बॅग आहे. या दरात प्रादेशिक फरक दिसू शकतो. बघा, कमी दराने खत मिळवण्याची पद्धत कशी आहे बघा. शेतकऱ्यांनी रासायनिक खते एकदा खरेदी करणे बंधनकारक आहे. खताच्या किमतीवर कृषी विभागाकडून लक्ष ठेवले जाते. एखादा विक्रेत्याकडून कमी किंमत आकारली जात असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे कृषी संचालक विकास पाटील यांनी सांगितलेलं आहे.
बघा, बियाणे खरेदीची काळजी कशा पद्धतीने घेणं गरजेचं आहे. फक्त रासायनिक खताचीच नव्हे तर बियाणे खरेदी करतानाही शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. प्रामाणिक दरापेक्षा जास्त किंमत आकारली गेल्यास त्यांचा विरोध करावा आणि संबंधित विक्रेत्याविरुद्ध तक्रार करावी. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेतकरी बांधवांनो, खताच्या किमती आणि त्यावरील सबसिडीबाबत सातत्याने माहिती घेऊन खरेदी करा. आपल्या शेतीच्या मालमत्तेचा योग योग्य मोल मिळवा आणि शासनाच्या विविध योजनेचा लाभ घ्या आणि शेती व्यवसायाला गती द्या. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जो प्रत्येक खताचा जो दर आहे तो दर काय आहे, एकूणच सर्वाधिक होणारा खत कोणता आहे, तसेच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे खताच्या नवीन किमती जाहीर झालेल्या आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.